गोपाल कृष्ण भगवान की. पुढे इक्ष्वाकूचे तीन पुत्र विकुक्षी, नेमी, दंडक यांच्या वंशात पुढे युवनाश्व यांना 100 पत्न्या, परंतु पुत्र नाही. आता मात्र हे वनात निघून जातात, पुत्र नाही इथं राहून काय करायचं. पण मग एका ऋषी महात्म्यांना फार अशी दया येते, ते त्या ठिकाणी यज्ञ करवतात, पुत्र कामेष्टी यज्ञ. आणि त्या यज्ञामध्ये एक जल असतो, त्याला अभिमंत्रित करतात आणि सांगतात की राजा, हा जल तू तुझ्या पत्नीला द्यायचा. रात्री झोपी जातात, त्याला झोपेत ताण लागते, त्यावेळेस तू इकडे तिकडे पाणी शोधतो, चुकून अभिमंत्रित केलेला पाणी स्वतः पिऊन घेतो. कोण कोण पिऊन घेतो? युवनाश्व. हा, आणि अशा प्रकारे अभिमंत्रित पिलेला पाणी म्हणजे अभिमंत्रित केलेला पाणी जर पिला तर त्या ठिकाणी त्यांना मुलगा होणार असतो. परंतु तो पाणी कोणाला प्यायचं होतं? त्याच्या पत्नीला. परंतु पेला याने, आता हाच गरोदर राहिला. आता मुलगा कोणाला होणार? बरं, कसं तरी मुलगा झाला, उजवी कुस फाडून त्या ठिकाणी मुलाचा जन्म. पण दूध कुठून येणार? इंद्र त्या ठिकाणी प्रगट झाला. म्हटले कोणाचं पेणार म्हणजे मानधाता, माझं पेणार. आणि तेव्हापासून त्यांचं नाव मानधाता पडलं. त्या ठिकाणी करंगडी टाकली तोंडात आणि असा त्याचा पालन पोषण झाला. याचा लग्न बिंदुमती सोबत झाला. यांना 50 मुली होत्या, रूपवान मुली होत्या. एकदा सौरभी ऋषी त्यांनी मत्स्यांचा संसार पाहिला, स्वतः संसार करण्याची इच्छा झाली. त्यावेळेस सौरभी ऋषी मुलीच्या शोधात, आता ह्या रूपवान मुली आहेत म्हणून याच्याकडे मानधात्याकडे जातात. मानधाता म्हणतो ऋषीला मनाई करायची कशी आणि म्हाताऱ्याला पोरगी द्यायची कशी? म्हणतोय माझ्या पोरींकडे जा, तर ते तुमच्यासोबत लग्नाला तयार झाले तर मी लग्न करून देईन. याने स्वतःचं रूप बदलवलं, एवढे सुंदर झाले. अरे एक पोरगी नाही मानधाचे, 50ही मुली म्हटलं की नवरा पाहिजे, तर सौरभी ऋषीसोबत या 50ही मुलींचा लग्न होतो. कारण कन्येला काय लागतं? रूप. या ठिकाणी आपण रिश्ते करताना परिवार काय पाहत असतो? कन्यावरीती रूपम माता वित्तम पिता श्रुतम बांधव कुलमिष्टंती मिष्ठान्नाथ रे जना. माताला पोरीला रूप लागतो, भावांना कुळ लागतो, माताला पैसा धनवान, पण जावई कसा पाहिजे? श्रीमंत पाहिजे. अशा प्रकारे त्या ठिकाणी त्यांचा विवाह होतो. पुढे याच वंशामध्ये हरिश्चंद्र राजा होतात, ज्यांची पत्नी तारामती आणि मुलगा रोहित. अशा प्रकारे.